अविनाश साबळे हा नक्कीच भारताला सुवर्णपदक मिळवून देणार असा विश्वास त्याच्या वडिलांनी व्यक्त केला आहे. ते आज बुधवार दिनांक सात ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता माध्यमांसमोर बोलताना त्यांनी व्यक्त केले. अविनाश साबळे यांनी तीन हजार मीटर स्टीपल चेसमध्ये सुरुवातीलाच आक्रमक पवित्रा घेत पहिलं स्थान कायम ठेवलं होतं. त्याच दरम्यान अविनाश सुवर्णपदक घेऊनच आपल्या देशात येईल असा देखील आत्मविश्वास अविनाश साबळे यांच्या कुटुंबियांनी व्यक्त केला आहे. त्याचे वडील माध्यमांसमोर आज बोलत होते.
पदाकडे आता पोहोचलेलं आहे. आम्हाला अशी अपेक्षा आहे की देशाकरता मेडल ते जिंकणार म्हणजे जिंकणार. त्यांनी खूप कष्ट केलेलं आहे आणि सुवर्णपदक आपल्या भारताला शंभर टक्केच देणार आमचा आत्मविश्वास आहे याचा.
बरं, काय काय अपेक्षा आहेत, कसा आत्मविश्वास आहे उद्याच्या सुवर्णपदकाकडे?
क्षणाक्षणाची वाट बघून आम्ही की टायमिंग कधी ऐकाय भेटतोय, कधी आम्हाला ती बातमी आमच्या कानावर ऐकायची, एक क्षणाक्षणाची आम्ही वाट बघून जात त्या क्षणाची त्या उद्या सुवर्णपदकाची.
कधी येणार?
आता सुवर्णपदक आल्यावर भावना आमच्या बाबा घरी येतात कधी येणार, तिकडे त्यांची कुठं मिटिंग, कुठं त्यांचे काय असं चर्चा काय माहीत नाही, पण आम्हाला वाटतं की लगेच आमची भेट व्हायला पाहिजे.
अशा प्रकारे आत्मविश्वास अविनाश साबळे खेळाडू यांच्या वडिलांनी व्यक्त केला आहे.